शेतकरी आत्महत्येच्या मुद्द्यावर विधानसभेत काँग्रेस सदस्यांचा गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधान परिषदेतही शेतकरी आत्महत्या मुद्द्यावर गोंधळ. सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करायला तयार असून विरोधक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केवळ राजकारण करत कामकाजात अडथळे आणत आहेत, कृषीमंत्री एकनाथ खडसे. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांसह विविध मुद्द्यांसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आज नागपूर विधानभवनावर काढला मोर्चा. कोणत्याही परिस्थितीत राज्यात डान्स बार सुरू होऊ देणार नाही, गृहराज्यमंत्री राम शिंदे यांची नागपूर विधिमंडळ परिसरात ग्वाही. नॅशनल हेराल्ड प्रकरणी न्यायालयात आज हजर राहण्यात सवलत मागणारी काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांची याचिका दिल्लीच्या एका न्यायालयानं केली मान्य. आजच्यापुरता मिळाला दिलासा. काँग्रेस खासदारांच्या गोंधळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहात वारंवार अडथळे. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज आजपासून इस्लामाबादच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर, अफगाणिस्तानात होणाऱ्या परिषदेतही सहभागी होणार. तामिळनाडू इथल्या अंतर्गत भागातील काही जिल्ह्यात पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात, पुराचा इशारा. आंतरराष्ट्रीय स्तरावर किडनी तस्करी करणाऱ्या टोळीपैकी 4 जणांना अकोल्यातल्या स्थानिक गुन्हे शाखेनं केली अटक. कांद्याच्या घसरत्या किमतीच्या निषेधार्थ नाशिक जिल्ह्यात लासलगाव इथं शेतकऱ्यांचा रास्ता रोको. कापसाची किमान आधारभूत किंमत शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट जमा करणारी केंद्राची लाभ हस्तांतरण योजना राज्यात हिंगणघाट तालुक्यात प्रायोगिक तत्वावर सुरू. हरियाणातल्या पालवाल इथं धुक्यामुळे आज लोकमान्य टिळक हरिद्वार एक्सप्रेस आणि EMU रेल्वेगाडी यांच्यात झाला अपघात. EMU railway चालकाचा मृत्यू तर अन्य चालक आणि गार्ड जखमी. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या 4 सामन्यांची मालिका भारतानं 3-0 जिंकल्यामुळे भारताच्या गुणात वाढ. ICCच्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत भारत दुसऱ्या स्थानावर. चीनची राजधानी बीजिंग इथं तीव्र प्रदूषणामुळे धुरक्याच्या प्रमाणात वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं रेड अलर्ट जारी केला. बीजिंगमधल्या शाळाही करण्यात आल्या बंद. लिबियात अमेरिकेनं केलेल्या हवाई हल्ल्यात इसिसचा वरिष्ठ दहशतवादी ठार.